नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड येथे आवक आलेले सतराशे क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार एकावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारणचा दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम बाजार समिती आवक आलेली आहे अठराशे क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तुळजापूर बाजार समिती आवक आलेले सहाशे अडतीस क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा सोलापूर बाजार समिती आवक आलेले एकशे सत्याहत्तर क्विंटल, पाच हजार रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार एकशे वीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जळगाव येथे जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर बाजार समिती अवकालेले आठशे चौऱ्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा लातूर बाजार समिती आहे तेराशे अवकालेले तेरा हजार चारशे सत्तावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण पाच हजार चाळीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.